नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये चंपाषष्ठीला तळी भरलीच पाहिजे का याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या दिवशी या उत्साहाची सांगता होते त्या तिथीला चंपाषष्ठी म्हणतात. मार्तंड भैरव म्हणजेच खंडोबा हे आपल्या महाराष्ट्रातील सर्वांचेच कुलदैवत आहे. त्यामुळे घरोघरी चंपाषष्ठीनिमित्त आपल्या कुळातील परंपरेनुसार तळी भरली जाते. त्यामुळे तळी ही भरावीच लागेल. त्यामुळे तळी भरण्यासाठी कोणते साहित्य लागेल, तळी कशा प्रकारे भरावी, कोणता नैवेद्य करावा याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि या व्हिडिओला सुरुवात करूया. चंपाषष्ठीला मल्हारी मार्तंड म्हणजेच खंडोबाची तळी भरली जाते. चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील कुळाचा कुळाचार आहे. त्यामुळे चंपाषष्ठीला घरोघरी तळी भरली जाते. तर ही तळी भरण्यासाठी आपल्याला काही साहित्य लागणार आहे. चला तर मग कोणते साहित्य आहे ते पाहूया. तर ही तळी भरण्यासाठी पुढीलप्रमाणे आपल्याला साहित्य लागणार आहे. तर यासाठी आपल्याला कुळातील खंडोबा देवाचा टाक, त्याचप्रमाणे विड्याचे 11 पाने लागणार आहेत, 5 सुपाऱ्या, खोबऱ्याच्या 2 वाटी, तांब्याचा एक कलश, तांब्याचे एक तामण, त्याचप्रमाणे आपल्याला भंडारा लागणार आहे आणि कुटुंबातील सदस्यांसाठी घालण्यासाठी आपल्याला टोपी लागणार आहे आणि बसायला आसन घ्यायचं आहे आणि दिवा आणि अगरबत्ती एवढे साहित्य आपल्याला यासाठी लागणार आहे. तर या चंपाषष्ठीला देवाला आपल्याला कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, भाकरी, पातीचा कांदा, लसूण असा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तळी भरणे हा आपल्या कुटुंबातील कुळाचार आहे. त्यामुळे परंपरेनुसार आपल्याला तळी ही भरावीच लागणार आहे. आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यांचा यात सहभाग असणे अत्यंत आवश्यक आहे. तळी भरण्यासाठी जमिनीवर बसतात, त्यामुळे तळी भरण्यासाठी बसणाऱ्या व्यक्तींना आपल्याला आसन टाकायचे आहे. त्यानंतर तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यात 5 विड्याची पाने घालून त्यात खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. त्यानंतर तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यात 5 विड्याची पाने टाकून त्यावर खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला तामणामध्ये हा कलश आणि विड्याची पाने, सुपारी, देवाचा टाक आणि भंडारा ठेवायचा आहे. कुटुंबातील सदस्यांनी डोक्यावर टोपी घालून तळी भरण्यासाठी बसायचे आहे. तळी भरण्यासाठी 3, 5 किंवा 7 अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळींनी बसायचे आहे. समोर ठेवलेले तामान सर्वांनी उचलून येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असा गजर करीत 3 वेळा खालीवर करायचे आहे. आणि त्यानंतर सर्वप्रथम त्यातील एका सदस्याने म्हणजेच आपल्या घरातील जो काही प्रमुख आहे त्याने डोक्यावरील टोपी जमिनीवर ठेवायची आहे आणि त्यावर ते तामण ठेवायचे आहे. त्यानंतर देवाला भंडारा अर्पण करून प्रत्येकाच्या कपाळी भंडारा लावायचा आहे आणि पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोट या गजरात तामण उचलायचे आहे. शेवटी तळीचे तामण सर्वांनी आपल्या मस्तकी लावायचे आहे.
तामान खालीवर करताना सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार असा जय जयकार करायचा आहे आणि यानंतर आपल्याला खंडोबाची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर आपण जो काही भरीत रोडग्याचा नैवेद्य केलेला आहे तो आपल्याला खंडोबाला अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर नारळ फोडून घरातील सदस्यांना तो प्रसाद म्हणून वाटायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा फोडलेल्या नारळातील तुकडा जो काही आपण भरत रोडग्याचा नैवेद्य केलेला आहे त्याच्यावरती एक एक ठेवून घरातील प्रत्येक सदस्याला हा नैवेद्य म्हणून द्यायचा आहे. अशा प्रकारे चंपाषष्ठीला मार्तंड भैरवाची म्हणजेच खंडोबाची आपल्याला तळी भरायची आहे. तर मार्गशीर्ष महिन्यात चंपाषष्ठीला तळी भरलीच पाहिजे का, त्यासाठी कोणते साहित्य लागते, कशा प्रकारे तळी भरावी याविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.